दहावीच्या परीक्षेत लोकसेवेचा घवघवीत यश. दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप संचलित लोकसेवा विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचा सन दोन हजार चोवीसच्या इयत्ता दहावी महाराष्ट्र राज्य बोर्ड परीक्षेत शाळेचा निकाल नव्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के लागलेला असून विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलंय. सेमी विभागाचा निकाल शंभर टक्के लागलेला असून सेमीमध्ये प्रथम क्रमांक विश्वजित श्रीधर टेळे शहाण्णव टक्के, द्वितीय क्रमांक स्वप्नील संजय म्हेत्रे ब्याण्णव पॉईंट साठ टक्के, तृतीय क्रमांक अथर्व उमेश सादिगले ब्याण्णव पॉईंट वीस टक्के. मराठी माध्यम वर्गाचा निकाल नव्याण्णव पॉईंट एकावन्न टक्के. या माध्यमातून प्रशालेतून प्रथम क्रमांक सूरज बिराप्पा भनमाणे सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के, द्वितीय क्रमांक श्रीदत्त सिद्धाराम हुक्केरी पंच्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, तृतीय क्रमांक प्रतिभा मोहन राठोड चौऱ्याऐंशी पॉईंट वीस टक्के अशा प्रकारे गुण घेऊन यशस्वी झालेले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे व गुणवत्ता प्राप्त धारकांचे शिक्षण प्रसारक मंडळ मंद्रुप या संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार शिवशरण अण्णा पाटील साहेब, सचिव तथा माजी सभापती गुरुसिद्ध मामा म्हेत्रे, सहसचिव तथा माजी युवा सरपंच आप्पासाहेब म्हेत्रे, मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्राध्यापक दयानंद घाटे व समस्त संचालक वर्ग, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद आणि बोर्डिंगचे अधीक्षक तथा कर्मचारी आदींनी अभिनंदन केले. माननीय मुख्याध्यापकांनी प्रशालेत इयत्ता पाचवी ते बारावी पर्यंत प्रवेश प्रक्रिया चालू असून प्रवेश घेणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आवाहन केलंय आणि सर्व विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.